नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, तुम्हाला, मला किंवा एखाद्या सर्वसामान्य माणसाला जर का 5-10 हजार रुपये जरी कर्ज घ्यायचं असेल, मग ते अर्बन निधी असो, पतसंस्था असो, सहकारी बँक असो किंवा नॅशनलाइज बँक असो, एवढंच काय पण साध्या खाजगी सावकाराकडून सुद्धा जर का कर्ज घ्यायचं असेल तर 1760 कागदपत्र आपल्याला द्यावी लागतात. तुमचं आधार कार्ड मागितलं जातं, पॅन कार्ड मागितलं जातं, बँक पासबुक मागितलं जातं, 2 गॅरंटर मागितले जातात आणि त्याचसोबत मॉर्गेज म्हणून तुम्हाला शेती, एखादा प्लॉट किंवा आणखी काही द्यावं लागतं. तरच ही सगळी फाईल प्रोसिजर करून तुम्हाला कर्ज द्यायचं की नाही हे बँका, पतसंस्था किंवा खाजगी सावकार ठरवतात. आता ही एवढी लंबी चौडी जी प्रोसिजर आहे ती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेच्या बाबतीत हे सगळे नियम Suresh kute यांनी धाब्यावर बसवले होते. कारण कर्ज देणारी ज्ञानराधा होती आणि कर्ज घेणारे तिरुमला ग्रुप किंवा the Kute group होता. The Kute group या हेडखाली जवळपास 43 कंपन्या या लिस्टेड आहेत. आता या 43 कंपन्यांपैकी अस्तित्वात असलेल्या किंवा जिथं थोडंफार प्रोडक्शन सुरू आहे अशा कंपन्यांची संख्या 23 आहे. बाकीच्या 20 कंपन्या ह्या फक्त नावाला कागदावर दाखवलेल्या आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. या 23 ज्या काही कंपन्या आहेत त्या 23 कंपन्यांना Suresh kute यांनी ज्ञानराधामधून जवळपास 1500 ते 1700 कोटी रुपयांपेक्षा अधिकचं कर्ज हे घेतलं, जे की इल्लीगल होतं. कारण बँकेच्या किंवा पतसंस्थेच्या डायरेक्टर बॉडीमधील लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या रक्तातील नातेवाईकांना कर्ज घेता येत नाही. मात्र हा नियम फक्त कागदावर आहे आणि तो नियम कसा डावलायचा किंवा बायपास करून कसं कर्ज घ्यायचं हे Suresh kute यांना चांगलंच माहीत होतं आणि त्यामुळंच Suresh kute यांनी लोकांनी विश्वासानं ठेवलेल्या ठेवीवर दरोडा घालण्याचा उद्योग केला. थोडा थोडका नव्हे तर 2-2.5 हजार कोटी रुपयांच्या ठेवी या त्यांनी स्वतःच्या उद्योगासाठी वापरल्या. बरं, यासाठीचा कुठलाही कागद किंवा यासाठीची कुठलीही प्रोसिजर ही फॉलो केली गेली नाही. हे कर्ज कुठल्या संस्थेला दिले, कुठल्या कंपनीला दिले याची कसल्याही प्रकारची माहिती त्यांनी सर्वसामान्य सभासद किंवा ठेवीदारांपर्यंत पोहोचू दिली नाही. आता त्यामागं त्यांचं काय हेतू होता हे आता बँक किंवा पतसंस्था बंद पडल्यानंतर उघड होऊ लागला आहे. कुठलीही पतसंस्था असो की सहकारी बँक असो, त्यांना राज्य शासन अथवा केंद्र शासनाच्या नियमानुसार मार्च महिन्याच्या 31 तारखेपर्यंत त्यांचा जो काही बिझनेस झालेला आहे त्या बिझनेसचा ताळमेळ, लेखाजोखा हा 31 जूनपर्यंत किंवा जूनच्या लास्ट वीकपर्यंत जमा करायचा असतो आणि सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तो संबंधित विभागाच्या सचिवांपर्यंत किंवा संबंधित विभागापर्यंत पोच करायचा असतो. आणि हे जे काही नफा तोटा पत्रक आहे, ताळेबंद आहे किंवा किती ठेवी आहेत, किती कर्ज वाटप केलेलं आहे, कशावर किती खर्च झालेला आहे आणि संबंधित बँक किंवा संबंधित पतसंस्था ही नफ्यात आहे की तोट्यात आहे हे कागदावर दाखवावं लागतं. त्याचा वार्षिक अहवाल प्रसिद्ध करावा लागतो. तो कुठल्याही एका लोकलच्या वर्तमानपत्रात किंवा विभागीय वर्तमानपत्रात प्रसिद्ध केल्यानंतर जेवढे काही सभासद आहेत, जे शेअर होल्डर आहेत, त्यांना पोस्टाने तो पाठवणं बंधनकारक आहे. त्या व्यतिरिक्त वार्षिक सर्वसाधारण सभा देखील घेणं बंधनकारक आहे. हे सगळे नियम आहेत, पण कुटेंनी यातला एकही नियम पाळला नाही. त्यांचं नफा तोटा पत्रक कुठल्याही वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालं नाही, त्यांचा ताळेबंद कधी कुठं प्रसिद्ध झाल्याचं पाहावायला मिळालं नाही, त्यांनी किती कर्ज वाटप केलेलं आहे, त्यातली वसुली किती झालेली आहे, त्यांच्याकडे ठेवी किती प्राप्त झालेली आहे, त्यावर व्याजापोटी किती रक्कम दिली गेलेली आहे, त्यांनी कशा कशा पद्धतीनं हाऊस लोन असेल, व्हेकल लोन असेल किंवा टर्म लोन असेल, हे कुणाकुणाला वाटप केलं आणि त्याची परतफेड कशी होती आहे, पतसंस्था NPA किती आहे, याबाबतची कुठलीही माहिती ही कुटेंनी सर्वसामान्य सभासद किंवा ठेवीदारापर्यंत पोहोचणार नाही याची काळजी घेतली. आता हे का केलं गेलं हा प्रश्नच आहे. कुटेंना याबाबत प्रश्न कोणी विचारायचा, कारण कुटे यांनी एवढं मोठं साम्राज्य उभा केल्याचा देखावा केला की एवढ्या मोठ्या माणसाला आपण कोणत्या तोंडाने विचारणार, असाही विचार सर्वसामान्य सभासद किंवा ठेवीदारांनी केला असेल. मात्र ऑक्टोबरमध्ये कुटेंच्या तिरुमला ग्रुपवर जेव्हा इन्कम टॅक्सची रेड झाली किंवा इन्कम टॅक्सनं सर्च सुरू केला, त्यानंतर पतसंस्था ही अचानक बंद पडली. वास्तविक पाहता दोन्ही उद्योग हे वेगवेगळे आहेत, हे यापूर्वीच आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं आहे. असं असतानाही कुटेंची ज्ञानराधा मल्टीस्टेट बंद झाली, 51 शाखेला टाळं लागलं. कुटे वारंवार लोकांसमोर आले, फेसबुकच्या माध्यमातून आले, सोशल मीडियाच्या माध्यमातून आले आणि नतमस्तक होतो आहे, पॅनिक होऊ नका, मी पैसे देणार आहे, मी पळून जाणार नाही वगैरे वगैरे गप्पा मारल्या. पण Kute ग्रुपवर इन्कम टॅक्सची रेड झाल्यानंतर त्याचा परिणाम हा ज्ञानराधावर कशा पद्धतीनं झाला, ज्ञानराधा का बुडाली, ज्ञानराधानं कुणाला कर्ज वाटप केलं, ज्ञानराधानी ठेवी ज्या गोळा केल्या त्या ठेवी या कागदावर किती आहेत आणि ऑफ the record किती आहेत याची कुठलीही माहिती कुटेंनी दिलेली नाही. प्राप्त माहितीनुसार सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार कुटेंकडं जवळपास 800 ते 1000 कोटीपर्यंतच्या ठेवी या दोन बोटाच्या चिठ्ठीवर ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्या झिरोमधल्या ठेवी आहेत. त्यामध्ये अनेक बिल्डर असतील, अनेक सावकार असतील किंवा अनेक व्यापारी, अनेक उद्योजक असतील ज्यांचे 2 नंबरचे पैसे किंवा प्लॉटिंगचा पैसा किंवा जो इन्कम टॅक्सपासून वाचवायचा आहे असा पैसा त्यांनी कुटेंकडे ठेवला. कुटेंनी हा पैसा घेतला आणि आपल्या उद्योगात लावला. उद्योगावर इन्कम टॅक्सची रेड पडली आणि त्याचा परिणाम हा ज्ञानराधावर झाल्याचं कुटेंनी दाखवलं. वास्तविक पाहता कुटेंनी आर्थिक नियोजन कुठल्याही प्रकारचं केलं नाही आणि त्याचा सर्वाधिक फटका हा त्यांच्या ठेवीदारांना बसलाय. कुटेंनी जी 30% सुरक्षा रक्कम ही कुठल्याही नॅशनलाइज बँकेत किंवा कोऑपरेटिव्ह बँकेत ठेवणं बंधनकारक होतं, ती ठेवलेली नाही. आडमाप अमाप असा खर्च हा स्वतःच्या कुटुंबावर केला. त्यानंतर ज्या काही पतसंस्थांच्या शाखा आहेत किंवा तेथील जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत यांच्या पगारावर, त्या व्यतिरिक्त त्यांच्या एक्सपेन्सेसवर म्हणजे स्टेशनरीवर असेल, दुरुस्तीवर असेल किंवा बिल्डिंगवर असेल, त्याच्या भाड्यावर असेल, यावर करोडो रुपयांचा खर्च उधळण्यात आला आणि त्याचा फटका हा सर्वसामान्य ठेवीदाराला बसलेला आहे. म्हणजेच कुटेंनी ना नफा तोटा पत्रक प्रसिद्ध केलं, ना कर्ज कुणाला दिलं हे कोणापर्यंत पोहोचू दिलं, कर्जावरचं व्याज महिन्याच्या महिन्याला येत होतं का नाही, किती खाते NPA मध्ये गेले याची कुठलीही माहिती कुटेंनी नफा तोटा पत्रकामध्ये दिलेली नाही किंवा ते प्रसिद्धच केलेलं नाही. अगदी त्यांच्या CA किंवा जे कोणी त्यांचे ऑडिट करत असतील त्या लोकांनी थातूर मातूर केलं असेल. मात्र आम्हाला आमच्या सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की हे नफा तोटा पत्रक जे आहे ते पत्रक आमच्यापर्यंत म्हणजे न्यूज अँड व्ह्यूजपर्यंत आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत पोहोचेल. आम्ही हे नफा तोटा पत्रक तुमच्या समोर मांडणार आहोत. ते मांडल्यानंतर त्यातील प्रत्येक गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. आम्ही तुम्हाला हे सांगणार आहोत की नफा तोटा पत्रक हे वर्तमानपत्रातून प्रसिद्ध न करण्यामागचा कुटेंचा नेमका हेतू काय होता, कुटेंनी कॉम्प्युटर आणि स्टेशनरीवर किती खर्च केला, कुटेंनी पगारावर किती खर्च केला, कुटेंनी भाड्यावर किती खर्च केला, कुटेंनी कर्ज किती वाटली आणि कुटेंची ॲसेट किती आहे, या सगळ्या गोष्टी या नफा तोटा पत्रकातून बाहेर येतील अशी आम्हाला सूत्रांनी माहिती दिलेली आहे. हे नफा तोटा पत्रक आज उद्या आमच्या हातात येईल. ते आल्यानंतर त्या नफा तोटा पत्रक घेऊन आम्ही कुटेंचा जो काही खोटेपणा आहे किंवा कुटेंचे जे काही कुटाणे आहेत, कुटेंनी जी लबाडी केलेली आहे, कुटेंनी जी हेराफेरी केलेली आहे त्यावर प्रकाश टाकणार आहोत. जोपर्यंत सर्वसामान्य माणसाचे, सर्वसामान्य ठेवीदाराचे पैसे हे त्याच्या हक्काचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे आहेत, घामाचे पैसे, ते परत मिळत नाहीत तोपर्यंत News&Views कुटेंच्या कुटाण्याच्या पाठीशी काय काय भानगडी झालेल्या आहेत, कुटेंना कशा पद्धतीनं कुणी कुणी सहकार्य केलेलं आहे हे उजेडात आणणार आहे. News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.